नमस्कार, ParamparikRecipes Marathiमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम खमंग व कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. आवाजावरून तर तुम्ही बघतच असाल, एकदम कुरकुरीत बनलेली आहे कोथिंबीर वडी. अशा प्रकारे तुम्ही ही अशी कोथिंबीर वडी एकदा नक्की करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. साहित्याचं अगदी योग्य प्रमाण घेऊन बनवलेली एकदम खमंग व कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर तुम्ही इथे बघू शकता, कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान अशी निवडून त्यानंतर ती दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेली होती. पूर्णपणे पाणी निथळून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही जी बारीक कट केलेली कोथिंबीर आहे ती आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत, इथे मी हे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन हे आपण लागेल तसंच ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी ही अर्धी वाटी बेसन ॲड करत आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे हे तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. कोथिंबीर वडीला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये तांदळाचं पीठ हे जरूर ॲड करा. तर इथे मी हे काही सुके मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरे पावडर, धने पावडर, हळद आणि अर्धा चमचा हे लाल तिखट घेतलेलं आहे व चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. अर्धा चमचा यामध्ये आता आपण आलं लसणाची जी पेस्ट आहे ती ॲड करणार आहोत. थोडासा ओवा घेतलेला आहे तो आपण हातावर क्रश करून ॲड करूयात. इथे मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, तेही आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता कोथिंबीर वडी म्हणली की तीळ यामध्ये पाहिजेच, त्याम-, त्यामुळे ही कोथिंबीर वडी दिसायलाही फार सुंदर दिसते व याला खूप छान असा खमंगपणा येतो. तर यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण ॲड करणार आहोत, ते म्हणजे तेल. इथे मी एक चमचा हे तेल ॲड केलेलं आहे. तेलामुळे ही जी कोथिंबीर वडी आहे ती आणखीन खुसखुशीत बनते, म्हणजेच ती खूप वेळ खुसखुशीत राहते. तुम्ही जर ती दुपारी बनवली ना जेवताना, ती संध्याकाळी खुसखुशीतच राहणार. तर ही एक टिप तुम्ही लक्षात ठेवा, यामध्ये एक चमचा तेल हे जरूर ॲड करा. आता हे जे सर्व जिन्नस आहेत हे आपण सर्व कोरडंच आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये सुरुवातीलाच पाणी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर हे जे मिश्रण आहे ते पातळ व्हायची शक्यता असते. कारण आपण इथे कोथिंबीर वडी बनवत आहोत. कोथिंबीर वडी बनवताना कोथिंबीरमध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, त्यामुळे त्यामध्येच हे पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला लागलं तरच यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
पाणी व पीठ हे योग्य प्रमाणात जर तुम्ही ॲड केलं ना तर ती जी कोथिंबीर वडी आपण बनवणार आहोत ती एकदम खमंग व खुसखुशीत व कुरकुरीत बनते. तर आपली कोथिंबीर वडी जी आहे ती छान अशी वाफून घेण्यासाठी इथे मी सोबतच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण अर्धा काप लिंबाचा ॲड करणार आहोत. याने हे जे पातेलं आहे हे आतून आप काळं होणार नाही, त्यामुळे यामध्ये पाणी उकळताना लिंबाचं काप जे आहे ते जरूर ॲड करा. तर आता इथे आपण चाळण घेतलेली आहे, याला आपण तेल लावून ग्रीस करून घेऊयात. आता ही जी कोथिंबीर वडी आहे याला आपण तीळ लावून घेणार आहोत. तीळ लावल्याने ही जी कोथिंबीर वडी आहे ही दिसायलाही फार सुंदर दिसते व तेवढीच ही एकदम खुसखुशीत बनते. छान अशी आता आपण ही लावून घेऊयात. आता ही जी वडी आपली तयार झालेली आहे, आता ही आपण या चाळणीवर ठेवून देणार आहोत. यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ही आपण दहा मिनटं वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर आपण ही चेक करूयात. तर आता साधारण दहा मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता आपली वडी ही एकदम तयार आहे. आपण यामध्ये एकदा सुरी घालून बघूयात, चेक करूयात की वडी ही आपली छान अशी शिजली आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता वडी सॉरी सुरीला अजिबात मिश्रण हे चिकटलेलं नाही आहे. म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे, आपली ही जी वडी आहे ती एकदम छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात व ही जी वडी आहे ही आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही आपण कट करून घेणार आहोत. आधीच कट करायची नाही आहे, जर गरम असताना तुम्ही ती कट केली तर ती तुटू शकते, त्याच्यामुळं पूर्णपणे थंड होऊन द्या, त्यानंतरच ती आपण कट करून घ्यायची आहे. आता ही जी कोथिंबीर वडी आहे तुम्ही ते बघू शकता आपण ही पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तशा साईजमध्ये तुम्ही ही कट करून घेऊ शकता, पण शक्यतो कोथिंबीर वडी ही मीडियम साईजमध्येच कट करा, जेणेकरून ती छान अशी फ्राय केली जाते. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, एकदम कुरकुरीत बनते ही कोथिंबीर वडी. तर आता कोथिंबीर वडी ही आपण छान अशी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही फ्राय करून घेऊ घेऊयात. तर इथे आपण ही कोथिंबीर वडी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. आता यामध्ये आपण तेल ॲड करूयात. इथे मी छोटी अर्धी वाटी हे तेल ॲड केलेलं आहे. तेल हे छान असं गरम झालं की मीडियम फ्लेम ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण ह्या कट केलेल्या ज्या वड्या आहेत त्या आपण घालून घेऊयात. तर कोथिंबीर वडी बनवायला जास्त वेळही लागत नाही, अगदी झटपट बनतात या कुरकुरीत व खमंग कोथिंबीर वड्या. तुम्ही ते बघितलंच असेल. तर या वड्या आपण लो फ्लेमवर छान अशा फ्राय करून घेतल्यानंतर साधारण एकच मिनिटाने आपण ह्या उलटून घ्यायच्या आहेत व याची दुसरी बाजूही आपण एकच मिनटं छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी पटकन बनतात या कोथिंबीरच्या वड्या.
तर तुम्ही इथे बघू शकता आता आपल्या कोथिंबीर वड्या एकदम तयार आहेत, एकदम खमंग व कुरकुरीत अशा बनलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता छान अशी लेअरवाली कोथिंबीर वडी बनलेली आहे. तर तुम्ही घरी अशी एकदा कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा व कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आता आपण ही सर्व करूयात. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा कोथिंबीर वडी ही नक्की ट्राय करून बघा व कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. एकदम खुसखुशीत बनलेली आहे ही कोथिंबीर वडी, तुम्ही ते बघू शकता. खूपच साध्या व सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, अगदी कमीत कमी साहित्यात. तर तुम्ही ते बघू शकता, मी तुम्हाला एक कोथिंबीर वडी दाखवते. किती छान असा कुरकुरीत कुरकुरीतपणा तुम्ही ते बघू शकता. आता आपण ही तोडून बघूयात. एकदम खुसखुशीत बनलेली आहे कोथिंबीर वडी, तुम्ही इथे बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.